अमरावती जिल्ह्यामध्ये मतदार जनजागृतीकरता महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तत्पूर्वी आपण बघू शकताय, अमरावती जिल्हा प्रशासन संपूर्ण अधिकारी, प्रशासनाचे संपूर्ण कर्मचारी याच महारॅलीला यशस्वी करण्याकरिता सज्ज झालेले आहेत. महारॅलीची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. तिरंगा महारॅलीचं हे नाव दिलेलं आहे. अमरावती जिल्ह्यात अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा हा उद्देश याच तिरंगा महारॅलीचा दिसून येत आहे. आणि अमरावती जिल्ह्याचा मतदानाची टक्केवारी उच्चांक गाठण्याकरिता संपूर्ण जिल्हा प्रशासन, अमरावती मनपा प्रशासन सज्ज झालेलं आहेत आणि कामाला लागलेले आहेत. दुपारी 4:30च्या दरम्यान नेहरू मैदान इथून भव्य प्रमाणात, मोठ्या प्रमाणात तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत जोडलेले आहेत जिल्हा प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषदचे घोडके सर, काय आव्हान कराल आणि काय कार्यक्रमाचं आयोजन आहे?
अमरावती जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आज 4:30 वाजता ठीक मतदार जनजागृतीसाठी तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही तिरंगा महारॅली जी आहे अभूतपूर्व रॅली आहे. माननीय जिल्हाधिकारी, माननीय आयुक्त साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आणि जवळपास 100 संस्थेच्या मदतीने या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीचा मुख्य उद्देश जो आहे मतदार जनजागृती वाढ करण्यासाठी, मतदारांची पर्सेंटेज वाढवण्यासाठी, टक्केवारी वाढवण्यासाठी आपण ही मतदानाची रॅली आयोजित केलेली आहे. सायंकाळी ठीक 4:30 वाजता नेहरू मैदान इथून ही रॅली निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकामध्ये या रॅलीचं विसर्जन होणार आहे. आणि संपूर्ण अमरावतीला आम्ही एक आगळा वेगळा संदेश देणार आहोत की मतदान करा, मतदान हा तुमचा मूलभूत अधिकार आहे. आणि यासाठी जवळपास 21,000पेक्षा जास्त लोक अमरावतीतील नागरिक, अधिकारी, कर्मचारी, महिला मंडळ, बचत गट, महानगरपालिकेचे कर्मचारी, जिल्हा परिषदेचे कर्मचारी सर्व येणं आम्हाला अपेक्षित आहे. निश्चित ही रॅली एक अभूतपूर्व रॅली असेल आणि या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मदतीने या रॅलीचं जे आयोजन केलेलं आहे, ही रॅली महाराष्ट्रात आतापर्यंत झालेली नाही अशा प्रकारची रॅली असेल. त्यामुळे मी सर्व अमरावतीकरांना नम्र आवाहन करतो की या ऐतिहासिक रॅलीचे आपण साक्षीदार व्हा आणि मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी व्हा. Thank you, धन्यवाद.
सर धन्यवाद. सर, काय आव्हान राहील आणि काय कोणत्या पद्धतीने मनपा प्रशासन तयार आहे?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला घटना दिलेली आहे आणि घटनेच्या अनुषंगाने लोकशाही तयार झालेली आहे. आज जगातली सर्वात मोठी लोकशाही भारताची आहे आणि या अनुषंगाने ही बळकट करणं अत्यंत गरजेचं आहे आणि अमृत महोत्सवाच्या अनुषंगाने सुद्धा लोकशाहीला आपण बळकट करणं गरजेचं आहे. या अनुषंगाने योगायोगाने ही लोकशाहीचं मतदान आहे आणि आता हे लोकसभेच्या मतदानामध्ये अमरावती लोकसभेची जर विचार केला आपण तर अमरावती लोकसभेचा जर विचार केला तर आत्तापर्यंत सर्वात जास्त 60% मतदान झालेलं आहे. 60% झालं म्हणजे आपण अमरावतीकर फर्स्ट क्लास मतदान केलेलं आहे. परंतु माझ्या अमरावतीकरांना मेरिटमध्ये येणं, डिस्टिंक्शनमध्ये येणं मतदान करून अत्यंत गरजेचं आहे. 75% झालं तर मेरिटमध्ये आला असं समजूया आणि 90%पेक्षा जास्त मतदान झालं तर डिस्टिंक्शनमध्ये असं झालं म्हणूया. त्यामुळं माझ्या अमरावतीकरांना नम्र विनंती आहे आणि आव्हानसुद्धा आहे की या अनुषंगाने आपण मतदान जास्तीत जास्त करायचं, डिस्टिंक्शनमध्ये आपण यायचं, म्हणजे 90%पेक्षा जास्त मतदान आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये करायचं आहे. या अनुषंगाने जनजागृतीचा एक भाग म्हणून आम्ही आज नेहरू मैदान ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंतची एक रॅली आयोजित केलेली आहे. या रॅली संध्याकाळी 4:30 वाजता आमच्या नेहरू मैदानावरून सुरू होत आहे. तर नेहरू मैदानापाशी आपण सर्वजण जमावे, यावे 4:30 वाजता आणि या रॅलीला सहभागी होऊन, ही तिरंगा रॅली आहे, भारताचा झेंडा तिरंगा आहे आणि तिरंगा या रॅली याच्यासाठीच केली की आपल्या प्रत्येकाला अभिमान आहे तिरंग्याचा आणि या तिरंगाचा अभिमान ठेवणे आणि लोकशाही सदृढ करण्यासाठी या तिरंगा रॅलीमध्ये अमरावती शहरातील सर्व नागरिक सहभागी व्हावे. विविध 70 संघटना या ठिकाणी सहभागी झालेले आहे. लायन्स क्लब असेल, रोटरी असेल, व्यापारी संघटना असेल, अजून विविध संघटना झालेल्या आहेत. आता नाव घेणं या सगळ्यांचं शक्य नाही आहे, परंतु 75पेक्षा जास्त संघटना या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. सर्व शासकीय कार्यालयाचे लोकसुद्धा या ठिकाणी येणार आहेत. विभाग प्रमुख माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितपणे ही रॅली एक महाराष्ट्रामधली आणि भारतामधली एक आगळे वेगळं जनजागृतीचा उपक्रम राबवूया. त्यासाठी माझ्या अमरावतीकरांनी या मतदान जनजागृतीमध्ये सहभागी व्हावे आणि 26 एप्रिलला 100% मतदान करावे आणि आपलं योगदान लोकशाही वाढण्यासाठी द्यावे. धन्यवाद.
तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे, काय आवाहन कराल आपण अमरावतीकरांना?
मी सर्व अमरावतीकर जनतेला आवाहन करतो की येत्या 26 तारखेला आपण सर्वांनी मतदान करून या लोकशाहीच्या पर्वात आपला सहभाग नोंदवावा. भारतीय राज्यघटनेने जो आपल्याला अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा आपण वापर करावा अशी सर्व जनतेला मी विनंती करतो. धन्यवाद.
सामान्य नागरिक, महिला.
हो हो, ये आतमध्ये, आतमध्ये बघ, इथे उभं राहा ना, इथे उभं राहा सर, तुम्ही ना. नाव आणि पद. हां.
मी डॉक्टर सचिन बोंद्रे, पशुवैद्यकीय अधिकारी प्लस तिरंगा रॅलीचा नोडल ऑफिसर. मी अमरावतीतील सर्व नागरिकांना, खेळाडूंना, विद्यार्थ्यांना, व्यावसायिकांना, सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन करतो की तिरंगा रॅलीच्या अनुषंगाने मतदान जनजागृती करण्यासाठी आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या शहरासाठी भूषण अशी ही तिरंगा रॅली निघेल असा प्रयत्न करावा.
निवडणूक रॅली आहे आज नेहरू मैदानापासून, तर आम्ही पण सहभागी होत आहे त्यात. तर तुम्ही पण सर्वजण सहभागी व्हाल अशी आशा आहे आणि यालच आमची विनंती आहे.
तुम्ही पण व्हा, सहभागी व्हा, अशी आमची विनंती आहे. हां, करारी आहे, आम्ही पण येतो, तुम्ही पण या आणि मतदान करा अशी आमची इच्छा लारी है. और हम मतदान के लिए नेहरू मैदान में जैसा आ रहे, लारी में आ रहे और आप भी आओ, हम भी आ रहे और मतदान करो, ऐसी हमारी विनंती है. और सब साथ में आओ. हाँ.
नक्कीच अमरावती जिल्हा प्रशासनाच्या वतीने आज नेहरू मैदान येथून 4:30 वाजता मतदार तिरंगा रॅलीचं भव्य असं महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अमरावती जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी 60% झाल्यानंतर आता पुन्हा प्रशासन 90%च्या वर जाण्याचा प्रयत्न करत संपूर्ण जिल्हा प्रशासन, मनपा प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासन लागलेलं आहे. तर मतदारांनो, आपण सुद्धा या मतदार जनजागृती महारॅलीमध्ये सुद्धा सहभागी व्हा आणि अमरावती जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी वाढवण्याकरिता आपलं सुद्धा मतदान करण्याकरिता आपलं महत्त्व प्राप्त करा, आपलं सुद्धा कार्य या ठिकाणी सुद्धा आपलं सहभागी व्हा आणि मोठ्या संख्येने अमरावती जिल्ह्यामध्ये काढण्यात येणारे मतदार जनजागृती महारॅलीचं आपण सुद्धा साक्षीदार व्हा. कॅमेरामॅन रोहित खळेसोबत मी अजय शृंगारे, पात्रा, सिटी न्यूज, अमरावती.